हाय हॅलो नमस्कार आपल्या सगळ्या गोड ताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि असं अगदी सगळ्या छोट्या छोट्या चिमुकल्यांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर चला, प्रसन्न दिवसाची प्रसन्न ही सुरुवात झालेली आहे. सकाळ सकाळ पक्ष्यांच्या चिवचिवाट कानावरती पडला की इतकं इतकं छान प्रसन्न वातावरण तयार होतं, एकदम पॉझिटिव्हिटी, काम करायला उत्साह. सगळीकडे पक्ष्यांचा किलबिलाट चालू असतो आमच्या इकडं सकाळ सकाळ. प्रत्येक झाडांवरती भरपूर असे पक्षी बसलेले असतात. सकाळ सकाळ त्यांची हीच घाई. दिवस उजाडला की घरट्यातनं बाहेर पडायचं चाऱ्याच्या शोधात आणि संध्याकाळ झाली की संध्याकाळी आपापल्या घरट्यात जाऊन बसायचं. सकाळ संध्याकाळ इतके पक्षी घोंगतात आमच्या इथे, इतके चिमण्या तर इतक्या असतात, बापरे, म्हणजे मोजताच येत नाहीत इतक्या चिमण्या असतात. त्यातले त्यात शेजारी जे शेत आहे त्या शेतामध्ये सुद्धा इतक्या बसलेल्या असतात चिमण्या. म्हणजे जी ज्वारी आहे, ज्वारीच्या कणसाला एक पण ज्वारीचा दाणा ठेवलेला नाही आहे. तर इकडून तिकडं भोवताली घराच्या आजूबाजूला जेव्हा फिरतात, जेव्हा त्यांचा चिवचिवाट कानावरती पडतो तर खूप छान वाटतं, खूप मन आकर्षक होऊन जातं त्यांच्याकडं. एक आवाजानेच एक इतकं प्रसन्न वातावरण वाटतं ना की विचारायची सोय नाही. तर चला, सकाळ सकाळ मस्त असं देवपूजा वगैरे झालेली आहे, सकाळची कामं आटपलेली आहे. सकाळच्या कामाची प्रत्येकाची घाई असते आणि सकाळ सकाळ एकदा टिफिन वगैरे झाले, डबे वगैरे, मुलं स्कूलमध्ये गेले की तिथनं पुढं थोडं घर शांत होतं. जोपर्यंत सगळे घरात असतात तोपर्यंत सगळा कल्ला आरडा ओरडा. आमच्या ध्रुवनी पहा बॉल कुठं लपून ठेवलेला आहे. रुद्र वगैरे त्याला मागतो म्हणून त्याच्या डॅडीने त्याला असे 2 बॉल आणले होते, एक हरवला आणि एक वाटल तिथं लपून ठेवतो. तर लपून ठेवला आणि त्याच्याच लक्षात नाही. आता मी प्लांट्सला पाणी देत होते तेव्हा मी पाहिलं, मध्ये तोच शोधत होता की कुठं गेला कुठं गेला, पण इथं त्याने लपून ठेवला आणि त्याच्याच लक्षात नाही आहे. आता मी तिथनं तो काढलाय, आल्यानंतर त्याला देते. तर चला, एक दोन वेळा एका ताईंनी विचारलं होतं की ताई तुम्ही चहापत्ती कुठली वापरता सांगा. तर ते सांगायचं एक दोनदा ब्लॉगमध्ये राहूनच गेलं, सांगू सांगू म्हटलं आणि तसंच राहून गेलं. कारण काय होतं की ते डब्यामध्ये सोडली होती ऑलरेडी चहापत्ती, दाखवायला त्याचं ब्रँड नव्हतं. मग आता पॅकेट नवीन घरामध्ये आलेलं आहे काल परवाच, तर म्हटलं चला मग तुमच्याशी शेअर करावं की कुठली वापरतो. तर चहापत्तीचं काय आहे, एक 2-3 ब्रँड घरामध्ये आम्ही ठेवत असतो. तर आता ही जी चहापत्ती तुम्ही पाहिला, जो चहा पाहिला उकळताना, ती ही चहापत्ती आहे ताईंनो. पहा, ह्या कंपनीची चहापत्ती आहे. बऱ्याच दिवसापासून ही वापरतो आम्ही. असं नाही की पर्टिक्युलर एकच ब्रँड वापरतो, पण हे जे 2 ब्रँड आहेत हे घरामध्ये कायम असतात. आता कसं लागतं काय लागतो चहा मला तर माहीत नाही, कारण मला चहाची टेस्टसुद्धा मी कधी पिऊन पाहिलेला नाही आहे चहा, म्हणजे कसा लागतो ते सुद्धा माहिती नाही आहे. तर हे पहा, बाकीचे पितात घरातले सगळे मेंबर, हे सुद्धा कधी कधी पितात, रेग्युलर नाही. स्वाती एवढ्यात रोज पिते. तर काहीतरी 700-750 याची प्राईज आहे या चहापत्तीची. आणि आणखी दुसरा एक आहे, हा एक आहे पहा, त्याच्यामध्ये विलायची मिक्स असते याच्यामध्ये. तर हा काही इतका महाग नाही आहे, पण छान आहे टेस्टला वगैरे. याच्यामध्ये चहापत्तीचे जे छिलकं असतात ना ते सगळे चहापत्ती याच्यामध्ये सगळी विलायची ॲड आहे. तर हे काही 200 रुपयालाच हा डबा मिळतो. याच्या कम्पेअर तो चांगला आहे, पण दोन्ही घरामध्ये आम्ही ठेवतो, कधी ही टाकतो कधी टी टाकतो, कारण 2-3 व्हरायटी घरामध्ये चहापत्तीच्या पाहिजेच पाहिजे, कारण प्रत्येकाची चॉईस वेगळी असते. आणखी एक रेड लेबलचा ठेवत असतो, पण एवढ्यात जो सह्याद्रीचा आणला ना तेव्हापासून रेड लेबलला कोणी म्हणजे असं नको म्हणतात सगळेजण, त्याचीच बनवा. त्याच्यामुळे एवढ्यात एक गेल्या 2 महिन्यापासून ना रेड लेबलचा आणायचा बंद केला चहापत्ती घरामध्ये पॅकेट. बाकी कॅन्टीनला हे सगळे चहापत्तीचे पॅकेट्स मिळतात, बाहेर पण मिळतात. ट्राय करू शकता ताईंनो, आवडल्यास टेस्ट तुम्ही. तर हे जे ब्रँड आहे ना याचं सगळ्यात घरात ह्या म्हणजे ही पत्ती किंवा हा चहा हा घरात सगळ्यांना आवडतो. कलर पण छान येतो, टेस्टलाही छान आहे, थोडीशी महाग आहे पण चांगला आहे. आणि चला सकाळ सकाळ घरामध्ये फ्रूट्स आलेले आहेत. फ्रूट्सवरनं सांगते की सकाळी इथं नाश्त्याला ध्रुव आणि राजू दोघंजण बसलेले होते. मग आता जे शेप्स असतात मुलांना शाळेमध्ये शिकवले जातात ते कशावर करावं म्हणून टाइमपास म्हणून म्हणजे आणखी बरेचसे फ्रूट्स आलते ते याच्यावरती पहा आमचे राजू करत बसले ध्रुवाला सांगायला, कारण <laughs> त्याला पण फार मजा वाटली. बुक आणि पेन, वही आणि पेन कायम घेऊस तर हाताने म्हणजे नखाने हे असे टरबुजावरती त्याला शेप करून दाखवले, ट्रायंगल, स्क्वेअर, हार्ट शेप. तर ध्रुवाला पण फार आवडलं, तो पण म्हणत होता पप्पा आता आल्यावरती आपण परत टरबूजवरती असे शेप काढूया, म्हणजे मुलांना काहीतरी वेगळं कायमच आवडतं, तेच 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 म्हणल्याच्या नंतर. तर आता आल्यानंतर पुन्हा टरबूज घेऊन बसणार आहे तो नक्कीच, आणि असे काहीतरी कुटाने करायला लावणार आहे आणि स्वतः पण करणार आहे 100%, कारण वेगळं काहीतरी म्हणलं की मुलांना उत्साह येतो, हुरूप येतं, काहीतरी नवीन आयडिया. असंच बसले होते आणि काहीतरी त्यात त्यांच्या दोघांच्या गप्पा चालल्या होत्या, त्यावरूनच त्यांनी लगेच मग ते टरबूज समोर टेबलवरती ठेवलेले होते, डायनिंग टेबलवरती, त्यातनंच त्यांनी ते सुरू केलं. तर चला आज मस्त दुपारच्या लंचमध्ये बनवत आहे मी पनीर, काजू पनीर, कारण राजू आले आमचे की पनीरची भाजी जास्त प्रमाणात बनली जाते काजू पनीरची, कारण त्यांना ती पुष्कळ आवडते, रोज दिली तरी कमी नाही. मग त्याच्यामुळं अर्धा ते 1 किलो पनीर घरी जर आणून ठेवलं तर कधी 2 ते 3 टाईम आम्ही भाजी बनवतो आणि कधी कधी घरी पण पनीर बनवतो, पण एवढ्यात काही पनीर घरी बनवलंच नाही, नाहीतर घरचं पनीर तर खूप छान लागतं कायमच, म्हणजे छान होतं घरी बनवलेलं पनीर. आणि तिकडं ग्रेव्ही छान अशी परतते आहे, इकडे तोपर्यंत गरम पाणी व्हायला मी ठेवलेलं आहे. कुठल्याही ग्रेव्हीच्या भाज्या बनवल्या ना की त्याच्यामध्ये गरम पाणीच मी टाकत असते, थंड पाण्याचा वापर करत नाही.
छान असं फ्राय केलेलं पनीर, सिमला आणि थोडेसे काजू साईडला फ्राय करून ठेवले होते, ते याच्यामध्ये मी टाकून दिले. मस्त हॉटेल स्टाईल इथं आपली काजू मसाला सॉरी काजू पनीरची भाजी तयार झालेली आहे. अगदी छान लागते हॉटेल स्टाईल. याची रेसिपी अगोदर पण 2-3 वेळा शेअर केलेली आहे व्हिडिओमध्ये आपल्या. सिंपल पद्धतीने एकदम बनवलेली आहे. त्यानंतर उन्हाळा लागला की सगळ्यांनाच थंड थंड काहीतरी प्यावं वाटतं. अचानक पाहुणे येतात, लिंब खूप महाग झालेले असतात, कधी मिळतात कधी नाही मिळतात. तर मग हे अशा पद्धतीचे जे वेगळ्या वेगळ्या याचे सरबतचे क्रश आहेत ते घरामध्ये कायम हे आणून ठेवत असतात. म्हणजे आमच्या घरी तर कोणी ना कोणी कंटिन्यू चालूच असतं, असा एकही दिवस जात नाही की कुणी येत नाही. मग आल्याच्या नंतर आता चहा सगळ्यांनाच नको वाटतो उन्हाळ्याच्या दिवसामध्ये, सगळ्यांना काहीतरी थंड प्यायची इच्छा होती आणि कधीतरी लिंब घरामध्ये असतात नसतात, त्यासाठी हे बेस्ट ऑप्शन आहे. 1 या 2 झाकण टाकल्या, साखर वगैरे अजिबात काही टाकावं लागत नाही, थंड पाणी आणि त्याच्यामध्ये सिंपल हे आपल्याला मिक्स करायचं. त्याच्यामध्ये भरपूर अशी कच्ची कैरीचा एक फ्लेवर नाही मिळाला. मॅप्रोचं मध्ये कच्ची कैरीचा ॲक्च्युली नाही आहे मला असं वाटतं, बाकी दुसऱ्या ब्रँडमध्ये मिळतं. तर इझी असतं आणून ठेवलेलं फ्रीजमध्ये. त्यानंतर ना थोडासा आता उन्हाळा लागला की थोडंसं स्किन इन्फेक्शन वगैरे सुरूच होतं चेहऱ्यावरती, बाहेर कुठं गेलं तर चेहरा काळवंडतो वगैरे. त्यासाठी अलोवेरा जेल खूप छान इफेक्टिव्ह, उन्हाळ्यामध्ये तर लावायला अतिशय सुंदर. तर अलोवेरा जेल म्हणजे जी कोरफड असते, फ्रेश अलोवेरा, दारामध्ये झाड प्रत्येकाच्या लावलेलं असतं, ज्याने नाही लावलेलं तर त्यांनी नक्की लावा. एखादं लावलं की ते आपोआप येतं, त्याला काहीही करायची गरज लागत नाही. तर ते थोडंसं काढून डायरेक्टली आणून चेहऱ्याला लावतो आम्ही थोडंसं हप्त्यातनं 2-3 दिवसातनं एकदा, कारण चेहऱ्याला आहे ना साबण, फेसवॉश असं काही लावत नाही आम्ही दोघीही. मग चेहऱ्यामध्ये जी पोर्सेसमध्ये घाण जाऊन अटकते तर अलोवेरा जेल क्लीन करायचं सुद्धा काम करते. थोडक्यात फेसवॉश आपण वापरतो ना, तर त्याऐवजी अलोवेरा जेल आम्ही यूज करतो, फ्रेश पण, असं नाही की मार्केटमधलं. कधी कधी मॉइश्चरायझिंगचं जर काम करायचं असलं तर ते दुसरं आपण पतंजलीचं वगैरे कुठल्याही ब्रँडचं वापरतो ते वेगळं. पण क्लिनिंगसाठी उन्हाळ्यातनं एकदा दोनदा जे टॅनिंग वगैरे चेहऱ्यावरती येतं उन्हात वगैरे गेल्याच्या नंतर, तर अलोवेरा जेल एक बेस्ट उपाय आहे, ट्राय करून पाहू शकता. काही साईड इफेक्ट नाही येतं कारण ते नॅचरल आहे. तोडून आणायचं त्याच्याबद्दल काय कोणाला सांगायची गरज नाही, सगळ्यांनाच माहिती आहे अलोवेरा जेलचे सगळे फायदे काय आहेत काही नाही केसांसाठी, चेहऱ्यासाठी.
तर चला शुभ दुपार. तर आत्ताच लाईव्ह संपलंय आणि लाईव्ह नंतर मग आमचं बरंचसं थोडा वेळ काम चालतं, साड्यांच्या फोल्डिंग वगैरे, त्याच्यानंतर मग रील्स सोडायचं काम, रील्स काढायचं काम असं चालत असतं. तर म्हणलं चला आजच्या ब्लॉगची सुरुवात सकाळ सकाळ. आज खूप लोड होता परवाच्या नैना साडीचा, त्याच्यामुळे सकाळी काय व्हिडिओ घ्यायला जमलं नाही, जेवढा घेता आला तेवढा घेतला. आणि नंतर पहा दुपारची वेळ झाली आणि जस्ट इथून चाललोच होतो. तर हे ब्लॅकबेरीचं झाड जसं की मागच्या वर्षी आम्ही दोघींनी लावलं होतं, व्लॉगमध्ये पण घेतलं होतं बघा, दोघींनीच लावलं होतं. तर ते झाड पहा आज डोक्याच्या वरती गेलंय आणि पुन्हा एकदा मागच्या उन्हाळ्यात जशा ब्लॅकबेरी त्याला लागल्या होत्या, आता परत ह्या ब्लॅकबेरी त्याला यायला लागल्यात बघा किती सुंदर.
लय खूप आल्यात पण हिरव्या हिरव्या आहेत अजून.
तर खूप हिरव्या हिरव्या आहे. आणि ही जी ब्लॅकबेरी आहे ती ताईला इतकी आवडती ना, इतकी आवडती ना खूप, म्हणजे ती लई. आणि हा, आणि मागच्या वेळेस ताईला सरप्राईज म्हणून गिफ्ट म्हणून ती झाड ती त्यांनी तिला आणलं होतं.
गौरवाने झाड आणलं होतं याचं मला गिफ्ट.
बऱ्याचदा असं त्यावेळेस कमेंट्स पण आलत्या की नाही येत म्हणून, नाही का आपल्या इकडे येत नाही, पण येतंय. लहानपणी पण खूप खायचं बघा. आणि किती सुंदर अशा आलेल्या आहेत एक नंबर हातात बघा. ही पूर्ण जशी ब्लॅक होईन ना त्यावेळेस ही छान लागते. तर आत्ताच ताईला आम्ही सगळ्यात महत्वाचं की तुमच्या छोटे फौजींनी सांगितलं आवाज देऊन की कस्तुरीला पिल्ल झालेत असं त्यांना अंदाज आहे. चिव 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 आवाज येतोय केव्हाचा. तर म्हणलं चला झालेत की नाही झाले हे आता तिथं गेल्यावरच कळणार आहे, कारण जसं ती अंड्यावर बसली तसं आम्ही दोघी तिच्याकडे गेलोच नाही. फक्त तिला खायला प्यायला ठेवायला हा दाजी आपलं बबलू भैया आणि हे एकदा दोनदा गेले होते बास, त्याच्यानंतर गेलोच नव्हतं.
लांबून पाहिलं फक्त.
तर आता ते जसं म्हणले तसं दम निघा ना आम्हाला दोघींना. म्हणलं चल पहिले जाऊन आपण तिला बघू की नेमकं काय झालेत की काय पिल्लं, कारण झाल्याच्या नंतर तितकं त्यांना जपावंच लागणार आहे तेव्हा कुठंतरी ती मोठे होतील, नाहीतर मग स्वीटी आणि सिम्बा आमचे त्यांचं काम लय डेंजर आहे, तेवढं आम्हाला जपावं लागणार आहे. तर घराची बॅक साईड आहे पहा, तर इकडनं चाललोय आम्ही. म्हणलं चला बघू कुठं बसली काय बसली. मी तर अजून तिला बघितलंच नाही. चंदन आपला बिचार 2-4 दिवस वरडून वरडून आपला बसला एका जागेवर गपचिप.
अगं इकडंच बसलेली अडचणीत, तिकडे तिला लय डिस्टर्ब करायची. बघ आता पाय मुरगाळला असता.
हळूच. हा तिकडं एकदा दोनदा डिस्टर्ब करायचे, घातले फोडले अंडे, नाहीतर इथून मागच तिने हे केलं असतं. बापरे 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 आई, मग खाणं नाही पिणं नाही, कुठं काढले ग?
लय खराब झालं ग स्वातीच्या ना. काय माहिती का, राजू म्हणत होते काढले. आता ती त्याच्यावर बसलेली असेल तर ती काय उठून थोडी तिथून. कस्तुरी कस्तुरी
तो तिकडं चंदनने आवाज दिला आहे का गेला कस्तुरी म्हणलं तरी.
उठ ना, उठा ना पण ती त्याच्यावर ना.
बघ बरं जरा रवचून हे कस काय म्हणले मग घातलेत पिल्ल म्हणून.
अगं मग घातली असते. कस्तुरी ए कस्तुरी उठ, ती कुठं बघ ना.
चावण बरं का ताई ती रागात असं.
ए हे म्हशे उठ ना, बघून दे ना आम्हाला. बेबीच नाही नाही घातले ग. हे घातले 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 स्वाती.
बघू दे परत
नाही ना, पण ती उठणार नाही.
मला, बघू दे ना, बघू दे ना मला, थोडं वर कर ना आत्ताच्या वाणी.
फोडलंय अंड एक. कसं बघू देऊ? कस्तुरी हे काय ते बघ.
अगं पण फुटलंय का निघलंय पिल्लू तिच्यातून?
काय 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 माहिती नाही, काही कळा नाही मला ते.
अंड फुटलं ताई, पिल्लू नाही निघलं पण.
हा. अंड फुटलं का फक्त?
फुटल्यावानी दिसतंय मला.
काय माहिती कसं आहे आता, का निघलंय ते, पण आम्हाला नाही ना फुटणार ग.
काय माहिती.
कस्तुरी नको ग.
ढकल बरं, ढकल तिला. ढकल ना, बघू ना, चल ना.
नाही ग, ढकल असं थोडी ढकलायचं असतं.
मग गेलं समजा वाया ते अंड, असं वाटतंय. काय अर्धवटच आहे वाटतं ना.
नको बाई, नको डिस्टर्ब करायला तिला. चल विचार.
तर चला बघून असं कस तरी वाटलं मनाला. जेवढ्या आनंदाने आम्ही तिकडे गेलतो बघायला तसं तेवढाच आनंद. म्हणजे म्हणलं आता एखादा तरी चिव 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 आवाज येत असन आणि झाला असन, पण नेमकं आता ते जीव आहे नाही फुटलंय, नेमकं काय झालंय?
जास्त उचलता पण आहे ना ग तिला, नको वाटतं.
हा नेमकं काही समजतच नाहीये, नेमकं काही समजतच नाहीये. पण चला असो, आम्हाला पण काही माहित नाही. आता पहिल्याच वेळेस तिने हे केलं, इथून मागं बऱ्याचदा घातले आणि फोडले, काही कळलंच नाही.
पडले.
आता बघू, झाले तर ठीक, नाही झाले तर आपल्याला त्याच्यातलं काही माहिती पण नाही. चला असो.
मला तर वाटतं उठून इकडे खेळायला पाहिजे, नाही का होईना ती पिल्ल उगाच ती तिथं बसती, खात पण नाही काय नाही, तिकडेच बसलेली होती. चंदन आपला एकटाच फिरतोय.
पण त्यांचं तसं सीझनच राहतं ताई. कोंबडी कशी खुडूक झाल्यावर आपण किती तिच्या खाली अंडे ठेवू अथवा ना ठेवू तर ती एका जागेवर खुडूक होऊन बसती म्हणजे बसतीच. तसंच त्यांचं पण असणार आहे. चला असो. त्याच्यानंतर बघा स्वीटी आमची इकडं पळून आली, तिला धरायचंय आता आणि बांधायचंय साखळीला, कारण दिवसभर आज मोकळीच आहे. तिचा आज खुश झालेली आहे, कारण जरा वेळ मोकळं सोडत असतो, परत बांधतो, परत मोकळं सोडतो. पण आज सकाळपासून जशी रात्री आम्ही रात्रभर सोडून देत असतो तिला, रात्रभर पण आहे आणि सकाळपासून पण मोकळीच आहे, तिला आता बांधायचंय. त्या अगोदर बघा नारळ कसे मोठे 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 होत चाललेले आहे. यांच्याकडे बघितलं की असे एकदम खुश होतं मन, आहे का नाही ग ताई?
नाही का ना, आता महाशिवरात्रीची सफाई वगैरे मंदिराची करावं लागणार आहे आज आपल्याला.
हा हा तर आजच करायचं होतं आम्हाला, बघू आज जमलं तर. आता आता दुपारच्या पुढं झालंय, दुपार तर होऊनच गेल्या, दिवस कमी कमी होत चालला. तर बघू आज करू, नाही तर मग उद्या सकाळ सकाळ धुवून काढू मग, कारण त्याला पाईपच चालू पाहिजे. तर दाजी म्हणले वरतून कळसापासून सगळं खालपर्यंत आपल्याला अख्खं मंदिर धुवायचंय, तर म्हणलं धुवू चला. त्याच्यानंतर 2-3 दिवसामध्ये तुमचे छोटे भाऊजी व्हिडिओमध्ये नाही आले तर बऱ्याच ताई विचारता येते कुठं गेले कुठं गेले, गे सुट्टी संपली का, गेलेत की काय. तर नाही, सुट्टी आहे त्यांची, अजून 10-12 दिवस सुट्टी आहे. पण काय आहे की सध्या पाईपलाईनीचं काम चालू होतं. ध्रुव बाळा आलाय आमचं हे बघा.
तसं नका खेळू पडतात.
तर पाईपलाईनीचं काम म्हणजे कसं की आता पाण्याचं कसं उन्हाळा लागला की सगळं विहिरीचं बोरचं सगळं आटत आटत गेले. आणि जसं की आमच्या खालच्या घरी म्हणजे जुन्या घरी आमच्या बोरवेल होता, तर तिथं पाणी जरा बरं राहतं, पण नंतर नंतर जातच ते पण. तर त्यांचा असा प्रयत्न होता की जोपर्यंत होईल तोपर्यंत अजून महिना तरी त्या बोरला पाणी राहील. तर मग तिथून त्या घरापासून पाईपलाईन ह्या घरापर्यंत त्यांना आणायची होती. तर मग त्याचाच प्रयत्न चाललं होतं. खांदायचं काम, पाईप रोवायचं काम 2-3 दिवसापासून ते त्याच्यातच बिझी आहेत. त्याच्यामुळे आम्ही आमच्या कामात बिझी आहे, तर त्याच्यामुळे एवढा व्हिडिओमध्ये ते यायचं स्पेशल म्हणजे असं काही आले नाही, व्हिडिओ त्यांना आम्ही घेतला नाही. तर त्याच्यामुळं ते व्हिडिओ मध्ये नाहीत, बाकी काही नाही दुसरं कारण.
ऐक ना, याला फुलं किती आलेत बघ. सीताफळाला पानं कमी आणि फुलं जास्त.
हा, तर आता याचं सीझन सुरूच झालं, उन्हाळा सुरू झाला की फुलं बघा किती आलेत त्याला, मस्तपैकी भारी येतं. सीताफळ लय छान आहेत याचे, नको नको म्हणूच तर कंटाळूस परूस तर, हा कंटाळूस तर सीताफळ आम्हाला खाता खावत नाही.
गोल्डन मोठे मोठे सीताफळ येते.
आता मागच्या वर्षीच खाता खावलं नाही. जसे जसे दिवस लोटते तसे तसे आमचे गोजीरवाने झाडं जसे जसे मोठे होते तसं तसं त्याचे फळं पण तितक्या प्रमाणात वाढल्या जातात बघा. आता जवळजवळ चौथं वर्ष आहे बघा त्यांचं हे, इथं आलेला एक वर्ष झालं आम्हाला राहायला आलेलं. आणि त्याच्या अगोदर राहायला यायच्या अगोदर सुद्धा त्याच्या अगोदर हे झाडं आम्ही सगळं लावलेले होते बघा. त्याच्यामुळं बास दम्मानी. आणि त्याच्यानंतर जसं की आत्ताच एक 15-20 मिनिटापूर्वी मी एक कमेंट्स वाचली की एका ताईंनी की तुमच्या म्हणजे दाजींमधला आणि ताईमधला गॅप किती आहे आणि माझ्यामधला आणि यांच्यामधला दोघांमधला गॅप किती आहे लग्नामध्ये, किंवा म्हणजे अंतर वयामानाने वयाचं अंतर.
वयाचा दोघींच्या ह्याच्यात 5-5 वर्षाचा गॅप आहे. आमच्या दोघांमध्ये 5 वर्षाचा आहे आणि यांच्यामध्ये पण 5 वर्षाचा आहे.
हा
तेवढा की पाहिजे, त्याच्यापेक्षा जास्त मग तो खूप होतो.
आणि कमी पण लई कमी होतो असं.
आणि
तर नाही का साहजिक आहे. त्या ज्या ताईंनी पण कमेंट केली होती त्या म्हणल्या मला जरा जास्त वाटतोय, तर जास्त बिस्त काही नाही, तेवढाच आहे बरोबर. जसं की आमची
5 वर्ष म्हणल्यावर जास्तच आहे, पण ठीक आहे, तेवढा चालतो आपल्या ह्याच्यात नाही का.
हा आमच्या म्हणजे आपल्यात तेवढा चालतोय. आणि आमच्या ह्याच्या आमच्या दोघांमध्ये जसं की आमच्या फौजींचं वय लई कमी दिसतं, म्हणजे माझ्यापेक्षा पण ते लहान वाटते असं बरेच जण म्हणतात, पण नाही, ते त्यांची स्टील बॉडी ते म्हणतात, माझी ती स्वतःला कधीच वाढून देत नाही, जसं आहे तसंच ते म्हणतात. भात खायचा नाही काय नाही, बरंच पथ्य पाणी पळत असते ते म्हणतात, मग त्याच्यामुळे तब्येत वाढती. आणि मग त्यांचं आता आबो 30 आबो आहेत ते, म्हणजे 30 आबो असून पण कुणी म्हणणार नाही त्यांना की 30 आबो आहेत म्हणून. तर चला असो, तुमच्या प्रश्नांची उत्तरं देणं साहजिक, आता वाचलं म्हणून म्हणलं चला देऊन टाकावं उत्तर.
याच्यावर परत हे बुरशी पडायला लागली बरं का, औषध मारावं लागेल चिकटा.
आपलं चिकटा ना, चिकटा हा मारावं लागल, पण आता थंडीत पडला होता, पण आता नाही पडायला पाहिजे.
थोडासा थोडा नॉर्मल, जास्त नाही पण मारावा लागणार, फवारणी करावं लागेल एकदा औषधाची.
करू आता दाजींना सांगू आपण.
काय करते त्याला स्वाती?
हे बघ आमचा चंदन मस्तपैकी हे लागला, हाती लागलाय बघा. आजकाल इतका गरीबवाणी बसतोय बघा, कसला सुंदर. आणि नाही तर तसा इतका दमवायचा इतका दमवायचा की पळ पळ म्हणजे त्यांना काय करायचं, आम्ही संध्याकाळी पिंजऱ्यामध्ये कोंडायचं थंडीच्या दिवसात, रोज संध्याकाळी लय दमवायचे. पण आजकाल इझिली हाताला लागतोय, कुणी जवळून गेल्या, गाड्या गेल्या, पोरं मागं लागले, जवळ गेले तरी काहीच करीत नाही.
मनानेच पिंजऱ्यात जाऊन बसतोय.
हा मनानेच पिंजऱ्यात जाऊन बसतो, इतका गरीबाने राहतो, त्याची जोडीदारी नाही ना, त्याच्यामुळे आता बघा इतका इझिली हाताला लागलाय आणि गरीबानी. चंदन ए बाबू कर्मा ना तुला, आमची स्वीटीज गादीवर येऊन झोपते आर्यन पाशी, आता तुला तर नाही ना घरात घेऊ शकत बाबा.
ए चंदू, चंद्या,
तसे स्वच्छ आहेत आमचे प्राणीवर का सगळे, धुणं धाणं त्यांना सगळं, त्याच्यामुळे काय वाटत नाही. मस्तपैकी स्वीटीला पण आमची दिवसाड आंघोळ असती. आता तर
त्याला उडायला लाव ना वरती, असं हातात लय छान उडते बघ बघ बघ.
हे बघ चल उडव. आपली बाळ बघते आपली युट्यूब फॅमिली मधले सगळे. उडव पंख, चल. हा.
चल उडव.
उडव चल.
तुझ्या तोंडाला लागन बरं का, डोळ्याला. लय उडवतो तो स्पीडने. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
उडव चल.
आहा, उडव चंदू, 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 उडव.
नको ग लई, मग मला चावन त्यो. चल जा.
थांब.
त्याच्यानंतर पहा संध्याकाळची वेळ झाली बघा एकदम. आता हे पोहण्याचा टाइम आहे का, पण तुमच्या छोट्या फौजींचा लय लाड असतो भयंकर हे रुद्रचा आणि मुलांसाठी तर लय लाड. त्याच्यामुळे त्यांना लय, रुद्राला तर लय काका काका म्हणत असतो, काका लय आवडता. आणि ध्रुवाचा पण पप्पा लय आवडते. तर त्याच्यामुळं आता वाजलेत किती, 6:15 वाजले, पूर्ण दिवस मावळलाय आणि अंधार पडायला लागलाय. आणि हे पहा, ह्यो साहेब मात्र आमचा विहिरीत आहे पहा. तर हे पहा, पोवायचं काम चालू आहे त्याचं.
उलटी कबड्डी.
हे पहा, पोवायचं काम चाललंय त्याचं. संध्याकाळी नको म्हणलं तरी दिवसभर, कालपासून, काल होती सुट्टी, संडे होता, तर संडेच कालच पोवायचं होतं, पण विहिरीमध्ये पाणी नव्हतं, त्याच्यामुळं आज दिवसभर माग लागला, दिवसभर माग लागला लागला. स्कूलमधून आल्यापासून म्हणतोय की मला पोवायचंय, मला पोवायचंय. ते नाही नाहीच म्हणत होते, पण आता अक्षरशः रडायला लागला, म्हणलं मला पोवायचंच. मग आता मग म्हणले, ते म्हणले पोव, तर ते बसले इकडं आपलं झाडाखाली आणि ते इकडं पोहतोय. तर आता चांगल्या बऱ्यापैकी याला पोहता यायला लागलंय, कारण मागच्या उन्हाळ्यात बऱ्यापैकी त्याला शिकवलं होतं त्यांनी सुट्टीवर आल्याच्या नंतर. तर त्याच्यामुळं आता बऱ्यापैकी चांगला पोहतोय, म्हणजे टेन्शन नाही. म्हणजे बिना हे करता सोडून दिलं तरी सुद्धा म्हणजे पोहतोय चांगलं. आणि आमचा ध्रुव तर नुसता घाबरतो, वरूनच बघायलाच आहे नुसता. ध्रुवा, तू कधी शिकणार पवायला?
मोठा झाल्यावर रुद्र सारखं.
रुद्र भैया म्हणायचं.
रुद्र भैया सारखं.
हा.
हा, उलटी कबड्डीची शिकलोय तो.
उलटा पडायला शिकला?
हा, उलटी कबड्डी हा.
उलटी कबड्डी?
हा.
उलटी कबड्डी म्हणतात का त्याला?
हा.
तसं नाही करू. काही पण स्टंट बघायचे आपले मोबाईल वरती आणि तसंच करायचं. चल आता बाहेर लय टाइम झालाय.
किती वाजले?
6 वाजले.
6 वाजले. पप्पा काय म्हणले?
काय?
7:30 वाजूस तर उठायचं.
मग आता झाले ना 6:15.
नाही झाले 6:15 नाही. 18:19.
कुठं चालला खेळायला?
हा.
त्याला चार्जिंग करावं बाळा.
नाही.
आता स्टडी करायचा आपल्याला. चला अभ्यास करायला बसा.
आता नाही.
मग कधी?
चपाती. टीव्ही तू बंद केलं वर. Bye bye.
Bye bye. तर त्याच्यानंतर बघा, बऱ्याच दिवसाचं तुमचं चाललं होतं की अक्काला दाखवा एकदा, अक्का व्हिडिओमध्ये दिसत नाही, दिसत नाही. तर ते त्यांचं रोजचं त्यांचं आमचं आमचं रुटीन चालतं, त्यांचं त्यांचं मस्त जेवण वगैरे करून आराम करीत असतात. तुम्हाला बघायचं होतं अक्का, बऱ्याच जणींना दिसत नाही. हा, तर आता आम्हाला जेवायचंय सगळ्यांना मिळून. भाजी वगैरे सगळं झालंय, स्वयंपाक झाला. इकडं पोरांचा अभ्यास घ्यायचं काम चाललं होतं, पण पोरं पळून गेले डायरेक्ट. का वह्या पुस्तकं इथंच टाकून.
बसावं लागतं त्यांच्या, एक एक दोन दोन पेज करते आणि लगेच निघून जाते. ध्रुव तर एखाद
इतका मार खातोय ध्रुव तर बापरे, इतकं मारते त्याला, तरी पण त्याला काहीच फरक पडत नाही. तर चला आता जेवण करू आपण सगळेजण बसून. भाजी वगैरे सगळी झाली.
तुझी दाजी नाही येणार जेवायला आज.
मग आपण आहेत ना, चला.
बाहेर ते कुठेतरी प्रोग्राम आहे तिकडे गेलेली आहे, तर आपण बसून जीव सगळे बाहेर. आता उन्हाळ्या दिवसात बाहेर जेवायला मजा येते बरं का, छान वाटतं मस्त.
हम्म.
हा बाहेरच घेऊ आता आपण सगळे मस्त.
चला रे पोरांनो जेवायला चला.
चला भांडे वाहू लागा सगळेजण.
भांडे, ग्लास, तांबे, पाणी,
पाणी, टोपलं, सॅलेड सगळंच असतं. प्रत्येकाने दोन दोन वस्तू घ्या हातात आणि चला बाहेर सगळेजण.
चला चला घ्या पाणी बिणी चला.
तर छान असं बाहेर निसर्गाच्या सानिध्यात सगळ्यांनी एकत्र बसून रात्रीचं जेवण केलं आणि त्यानंतर संध्याकाळी पॅकिंग वगैरे चालती. सगळी पॅकिंग वगैरे झाली मुलांची. खरं तर पॅकिंग इथं करत नाही आम्ही, आमच्या तिकडच्या ऑफिसवरती असती. पण आज लोड भरपूर होता आणि तिकडं न्या न्या न्हा ना करेपर्यंत म्हणले मग सगळेजण बसून इथंच करूयात. मग स्टाफ पण सगळे म्हटले की नाही इथंच करूयात ताई आपण, त्यामुळे मग इथंच पॅकिंग केली. मोजून डायरीमध्ये मेन्शन करायचं काम चाललंय, रजिस्टरमध्ये लिहायचं काम चाललंय तिकडं. आणि भरपूर पॅकिंग असतात दिवसात, जर लाईव्ह घेतलं ना तर इतक्याच पॅकिंग आपल्या असतात साड्यांच्या. आणि ओळखा पाहता येईल तुमचं यातलं पार्सल कुठलं आहे, आता कसं ओळखू येणार, पण जस्ट एक जोक. तर चला हा आता मैत्रिणींना आपला आजचा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. बऱ्याच त्यांना प्रश्न पडला असेल की कसली पॅकिंग, तर आपल्या साड्या आणि ज्वेलरीचा बिझनेस आहे. आपण दिवसाआड लाईव्ह येतो. सख्ख्या बहिणी फॅशन स्टुडिओ असं आपलं दुसरं चॅनल आहे, तिथं आपण नवनवीन साड्यांचे पॅटर्न दाखवतो. तर सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला तर सबस्क्राईब नक्की करा सख्ख्या बहिणी फॅशन स्टुडिओ या चॅनलला. तिथे तुम्हाला ज्वेलरीचे नवनवीन डिझाईन आणि साड्यांचे नवनवीन डिझाईन पाहायला मिळतील. चला भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्या ताई दादा काका काकूंचे अगदी मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद.